नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहेत. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. मात्र राजकारणात मोठमोठ्या घडामोडी घडताना आपल्याला आज दिसून आल्या. अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये पंधरा मिनिटं चर्चा देखील झाली. मात्र नेमकी कशावर चर्चा झाली हे अद्याप समोर आलेलं नाही. विरोधी पक्षनेत्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट झाल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान यावेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देखील दिल्याची माहिती समोर येत आहे. दुसरीकडे फडणवीस यांच्या भेटीनंतर लगेच उद्धव ठाकरे यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची देखील भेट घेतली आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता कोणाचा असावा या संदर्भात ही भेट झाली असल्याची माहिती समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांनी आज अचानक राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या भेटींबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.